आजच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले या देशाचे पोलादी गृहमंत्री, पोलादी पुरुष म्हणून ज्यांना सरदार वल्लभभाई पटेलांना संबोधलं जायचं, त्यासारखं काम करणारे देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, आठवले साहेब, भागवत कराड साहेब, आपले या ठिकाणी उपस्थित असलेले पालकमंत्री खाडे साहेब, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार या ठिकाणी उपस्थित असलेले गोपीचंद पडळकर, माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, या ठिकाणी उपस्थित असलेले अनिल भाऊंचे सुपुत्र आणि आमचे तरुण मित्र सुहास भैया बाबर, या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे वैभवदादा, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे सन्माननीय व्यासपीठ भारतीय जनता पार्टीचे सगळे महायुतीचे सगळे नेते आणि उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, उद्याच्या सात तारखेला देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निर्णय करणारी ही निवडणूक मतदान होत आहे. उद्याच्या सात तारखेला जे मतदान आहे त्याच्यामध्ये ठरवलं जाणार आहे आणि मोदी साहेबांच्या हातामध्ये गेल्या दहा वर्ष तुम्ही सत्ता दिली, ती सत्ता तुमच्यासाठी, देशासाठी समर्पित भावनेनं कशी वापरली गेली ती आपण सगळी मंडळी पाहतोय. मला आपल्याला विनंती करायची आहे की या ठिकाणी SANGLI लोकसभा मतदारसंघातून मला मोदी साहेबांचा सैनिक म्हणून या ठिकाणी उभा केलेला आहे. महायुतीचा उमेदवार, भाजपा आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मी आपल्या समोर उभा आहे. या परिसरातले पाण्याचे प्रश्न असतील, आपल्या शेतीच्या पाण्याला लागणाऱ्या सगळ्या स्कीम असतील, त्या पूर्ण करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून आपल्याला फंड मिळाले, पैसे मिळाले आणि त्या योजना पूर्णत्वाला नेता आल्या. त्यामध्ये सगळ्या आजी माजी आमदारांची निश्चित मनानं मोठी योगदानाची भूमिका आहे. मी आपल्याला विनंती करतो की उद्याच्या काळामध्ये हे पाणी विस्तारित म्हैसाळ, विस्तारित टेंभू याचे सगळे टेंडर निघालेले आहेत. म्हैसाळ योजनेच्या कामाला सुरुवात झालेली आहे. आचारसंहितेमुळं विस्तारित टेंभूची कामं जे टेंडर आहेत ते आठ पंधरा दिवसानंतर आचारसंहिता संपली की ते टेंडर उघडून कामकाजाला सुरुवात होईल आणि अवघ्या दीड वर्षाच्या कालखंडामध्ये ही योजना पूर्णत्वाला जाईल. या परिसरातून पाच नॅशनल हायवे आपल्याला केंद्र सरकारनं या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी मी फार बोलणार नाही, पण एवढीच आपल्याला विनंती करतो की येणारी ही पाच वर्ष तुम्हाला साक्षी ठेवून अमित भाईंच्या समोर मी आपल्याला साक्षी ठेवून सांगतो की येणारी ही पाच वर्ष तुमच्या सेवेसाठी पूर्णपणानं दिली जाऊन या सगळ्या गोष्टी, पाणी, पाण्याचं नियोजन, पीक, पिकाची व्यवस्था, पिकावरचं व्हॅल्यू ॲडिशन, त्याच्यावरची प्रक्रिया आणि तुम्हाला कसं चांगल्या पद्धतीनं आणखी सदृढपणानं बनवता येईल, तुम्हाला आर्थिक सक्षम कसं बनवता येईल, ही काळजी घेऊन पुढची पाच वर्ष चोवीस तास तुमच्या सेवेला हा संजय पाटील उभा राहील एवढा अभिवचन तुम्हाला देतो. आणि उद्याच्या सात तारखेला कमळासमोरचं बटन दाबून मोठ्या मताधिक्यानं तुम्ही मला मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि विजयी करा एवढ्या आग्रहाची विनंती करतो. ज्यांना आपण ऐकायला आलात त्यांना ऐकणं गरजेचं आहे म्हणून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.